And to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and unity and integrity of nations in our Constituent Assembly on this 26th day of November 1949, we do hereby adopt, enact and give ourselves this Constitution. आमचे संविधान, आमचं संविधान कुणी बनवलं? आमच्या संविधानाचा what is the source? तर आमच्या संविधानाच्या प्रिएम्बलची पहिली पहिली लाईन सांगते, "We the people of India." बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे भारतीय संविधान सुप्रीम कसं? 140 कोटी जनतेपेक्षा संविधान सुप्रीम कसं? याचं कारण असं आहे की आमचं संविधान जे आहे कुणी बनवलं? खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचं उत्तर देऊन ठेवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे जनक, पण ते सांगताना म्हणतात की हे संविधान आम्ही बनवलं, we the people of India. संविधानाच्या प्रिएम्बलची लास्ट लाईन सांगते, "We the people of India." पहिली लाईन सांगते आणि शेवटचा पॅरा सांगतो, इन our constituent assembly, आमच्या या संविधान सभेमध्ये, on this 26 day of November 1949, we do hereby, we do hereby, we म्हणजे we the people of India, we do hereby adopt, enact, आम्ही बनवलं. कोणी आम्ही? We the people of India. Adopt, आम्ही स्वीकारलं. कोणी? We the people of India. And give ourselves, आम्हीच आम्हाला अर्पण करत आहोत. ह्या देशामध्ये 140 कोटी जनतेची जर कशाला संमती असेल तर फक्त आणि फक्त संविधानाला संमती आहे. या देशामध्ये कायदे मंडळाने बनवलेले कायदे हे मेजॉरिटीची will असते. लोकशाही, डेमोक्रेसी हे मेजॉरिटी प्रिन्सिपलवर चालते. कायदे मंडळाने बनवलेले कायदे हे मेजॉरिटी प्रिन्सिपलवर चालतात. Not necessary प्रत्येक व्यक्तीची त्याला कन्सेंट असली पाहिजे. एखाद्या चोराला सांगितलं, आमच्याकडे चोरीचा कायदा आहे, 3 वर्ष शिक्षा आहे, ते म्हणतो एकदम फालतू कायदा आहे तुमचा, त्याला त्याची कन्सेंट नाही. पण 140 कोटी जनतेची संमती आणि कन्सेंट असलेला एकच गोष्ट आहे, ती म्हणजे भारतीय संविधान आणि दुसरी असू शकत नाही आणि होणारही नाही. या संविधानाची सुप्रमसी मेंटेन करण्याकरता लोकांचे करिअर सॅक्रिफाईस झाले. आणि या केसेस पर्टिक्युलरली आज 24 एप्रिल 2024 रोजी 51 वर्ष होते. 24 एप्रिल 1973 ला देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी केस आणि सर्वात मोठा निकाल आला, ज्याच्यामुळे तुम्ही आम्ही आहोत, ज्याच्यामुळे संविधानाची सुप्रमसी मेंटेन आहे. His Holiness Kesavananda Bharati versus State of Kerala, Union of India, untold story for struggle for supremacy between the Parliament and judiciary. Untold story for struggle for supremacy between the executive and judiciary. The 6 months of proceeding, 66 days of hearing, the thousands were authorities were cited, and by 7 versus 6, a fractured majority Supreme Court laid down the doctrine of basic structure that Parliament can amend the Constitution subject to basic structure of the Constitution. There was a dispute between bar and bench, there was a dispute between bench and bench, there was a dispute between advocate for petitioner and advocate for the respondent, there was dispute between advocate for the respondent and respondent. The untold story for struggle for supremacy between the executive and judiciary. प्रश्न होता की सर्वात सुप्रीम संविधान आहे, पण संविधानाची सुप्रमसी कशी मेंटेन ठेवायची आणि पार्लमेंट आणि सुप्रीम कोर्ट या दोघांमध्ये त्याच्यानंतर सुप्रीम कोण? कारण संविधानाची सुप्रमसी मेंटेन करण्याकरता पार्लमेंटरी सुप्रमसी देऊन चालणार नाही.
जास्त टेक्निकॅलिटी मध्ये न जाता सर्वात सोपा प्रश्न होता की संविधानानंतर खाली कोण? Which is the supreme authority? Parliament म्हणतं we are supreme, Supreme Court म्हणतं we are supreme. दोघंही प्रत्यक्षरित्या डायरेक्टली म्हणत नाहीत, पण इनडायरेक्टली त्यांच्या वर्तवणुकीतनं रोज ते हेच दाखवतात की आम्ही सुप्रीम. जर पार्लमेंटला विचारलं तुम्ही कसे सुप्रीम, ते म्हणतात Article 368 of the Constitution of India, power to amend the Constitution. या संविधानामध्ये घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आम्हाला संविधान बनवणाऱ्यांनी आर्टिकल 368 खाली दिला. सुप्रीम कोर्टाला विचारलं तुम्ही कसे सुप्रीम, तुमची कशी सुप्रीमसी, ते म्हणतात Article 13 of the Constitution of India, doctrine of judicial review. त्यांना जर विचारलं तुम्ही कसे सुप्रीम, तर ते सांगतात की आर्टिकल 13 संसदेने बनवलेला कोणताही कायदा संविधानाला धरून आहे की नाही हे तपासून पाहण्याचा अधिकार आम्हाला आहे, आणि आम्हाला जर वाटलं तर संसदेने बनवलेला कायदा संविधानाला धरून नाही तर तो कायदा आम्ही रद्द करतो, तुम्ही बनवलेला संसदेने बनवलेला कायदा आम्ही रद्द करतो, म्हणजे तुमच्यापेक्षा आम्ही मोठे. पार्लमेंट म्हणतात तरी पण आम्हीच मोठे. पार्लमेंटला विचारलं तुम्ही कसे मोठे, तर ते म्हणतात Article 368 power of the Parliament to amend the Constitution. Supreme Court म्हणतात त्यांनी काय होत? पार्लमेंट सांगतात ज्या संविधानाने तुम्हाला हा अधिकार दिला ना आर्टिकल 13 खाली की आम्ही बनवलेले कायदे तपासून पहा आणि संविधानाला धरून नसाल तर रद्द करा, त्या संविधानाने आर्टिकल 368 खाली आम्हाला अधिकार दिला की संविधानामध्ये तुम्ही अमेंडमेंट करू शकता, संविधानामध्ये बदल करू शकता. अमेंडमेंट म्हणजे काय? एखादी गोष्ट ऍड करू शकता, एखादी गोष्ट काढून टाकू शकता, एखादी गोष्टीमध्ये बदल करू शकता. ते म्हणतात मग त्याने तुम्ही कसे सुप्रीम होता? म्हणे जर उद्या आम्ही घटना दुरुस्ती केली आणि तुम्ही ते आर्टिकल 13 जे म्हणतायत ना की आम्ही केलेले कायदे 13 खाली तुम्ही रद्द करू शकता, आणि उद्या घटना दुरुस्ती केली ना आर्टिकल 13 डिलीट करून टाकला तर उद्यापासून तुम्ही तपासणार काय आहे? तुमचा आर्टिकल 13 जो आहे ना, तुम्ही आमचे जे कायदे तपासत आहात ना ते आमच्या इच्छेनुसार तपासत आहात. सुप्रीम कोर्ट म्हणतं you have no power to do so, तुम्हाला आर्टिकल 13 डिलीट करता येणार नाही. पार्लमेंटचा प्रश्न आणि उत्तर एकच असतं की what are the limitation on power of the Parliament to amend the Constitution. आमच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर कुठेही बंधन नाही. संविधानाच्या 395 आर्टिकल मध्ये एका शब्दाने कुठे लिहिलं नाही की आमच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर बंधन नाही, आम्ही काही करू शकतो. पेटिशनर आणि ज्युडिशियरीचं म्हणणं पहिल्यापासून एकच आहे की संविधानामध्ये जर हे लिहिलं नाही की तुमच्या घटना दुरुस्ती करण्याच्या अधिकारावर बंधन नाहीत, याचा अर्थ तुमच्या अधिकारावर बंधन नाहीत असं होत नाही. तुम्हाला जर अनलिमिटेड पॉवर दिले तर तुम्ही उद्या फंडामेंटल राईटचा चॅप्टर डिलीट करून टाकता.
तुम्हाला जर अनलिमिटेड पॉवर दिले तर आमच्या संविधानात म्हटलं, duration of Lok Sabha is 50 years, duration of House of People is 50 years. लोकसभेचा कार्यकाल 5 वर्ष असतो संविधानामध्ये म्हटलंय. तुम्हाला जर अनलिमिटेड पॉवर दिली आणि एखादा पक्ष फुल मेजॉरिटीमध्ये सत्तेत आला तर तुम्ही म्हणता लोकसभेचा कार्यकाल 5 वर्ष जरा कमीच होतोय, घटना दुरुस्ती करू आणि पाचच्या मागे एक शून्य लावू, ते पाचचे 50 होतील ना. एकदा आम्ही निवडून आल्यानंतर आता 50 वर्ष आम्हीच. तुम्ही म्हणता लोकांना फंडामेंटल राईटचा चॅप्टर जादा झाला, जरा राईट चॅप्टर डिलीट करून टाकतो आणि इथून पुढे घटना दुरुस्तीच नको म्हणून आर्टिकल 368 पण डिलीट करून टाकतो. डेमोक्रेसी डिक्टेटरशिप मध्ये बदलायला एक दिवस लागणार नाही. पार्लमेंटचं म्हणणं आहे की आम्ही असं कशाला करू? पेटिशनर आणि सामान्य जनतेचा प्रश्न आहे की तुमची गॅरंटी घेणार कोण आणि देणार कोण? Power corrupt, power tends to corrupt and absolute power corrupt absolutely. प्रश्न असा असतो की पॉवर नशा असतो आणि एखाद्याकडे पॉवर आला तर त्या नशेच्या भरात पर्टिक्युलरली काय करत सांगता येत नाही. कधी कधी आमचा नवीन जेएमएफसी सुद्धा डायसवर बसला, पॉवर आली की खुर्चीन हालायला लागतो. त्याला 10 वेळा सांगायला लागतं, जरा जपून राहा तुला. मी तर नेहमी म्हणतो, जेएमएफसी नवीन झालं, मॅच्युरिटी आणि बुद्धीची वाढ व्हायला 3 वर्ष लागतील, कारण खुर्ची असतीच, जनता पण हा शांत राहू देत नाही आणि पॉवरची नशा असते आणि त्या नशेच्या भरात कोण काय करत सांगता येत नसतं. आणि तिथून पुढे झाली खरी स्टोरी. पार्लमेंट आणि ज्युडिशरीमध्ये 1967 पर्यंत काही वाद नव्हता. लोक मोठी होती, ज्ञानी होती, त्यागी होती, काही डिस्प्यूट नव्हतं. संविधान बनवणारे होती, स्वातंत्र्याकरता लढणारी होती, स्वातंत्र्याची किंमत होती, संविधानाच्या एक एक शब्दाची पर्टिक्युलर किंमत होती, मिसयूज करणारे नव्हते. पण 1966 नंतर आजपर्यंत आहे, इथून पुढे परत काय कोणाचा भरोसा नाही. पहिली ठिणगी पार्लमेंट आणि ज्युडिशरीमध्ये पडली 27 फेब्रुवारी 1967 रोजी. On 27th of February 1967, the Honorable Supreme Court, the 11 judges bench of the Honorable Supreme Court by 6 versus 5 majority in the case of Golaknath versus State of Punjab, restrict the power of the Parliament to amend the Constitution and held that under Article 13 the law includes both ordinary law as well as constitutional amendment law. 27 February 1967 ला पहिली ठिणगी ज्युडिशरीमध्ये आणि पार्लमेंटमध्ये पडली. पहिली ठिणगी ज्युडिशरी आणि राज्यकर्त्यांमध्ये पडली. गोलकनाथच्या जजमेंटमध्ये 11 judges bench presided over by Chief Justice Subba Rao by 6 versus 5 majority observed. 6-5च्या मेजॉरिटीने justice Subbarao म्हणतात की आर्टिकल 13 खाली लॉ शब्द आहे ना, त्या लॉ मध्ये ऑर्डिनरी लॉ आणि कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लॉ दोन्ही येतात. Therefore, Parliament has no power to amend the fundamental rights. पार्लमेंटला fundamental right मध्ये बदल करता येणार नाही.
आणि आर्टिकल 368 जी ओरिजिनल हेडिंग आहे ना, ती procedure to amend the constitution अशी होती. प्रोसिजर म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये बदल करा, मूलभूत फंडामेंटल राईट कडे जाऊ नका. आणि पहिली ठिणगी इथे तरी कुठेतरी पडली या दोघांमध्ये. आणि now parliament is on back foot and judiciary is on front foot. त्या ठिणगीमध्ये आणखी पर्टिक्युलरली वाद मोठला. चीफ जस्टिस सुब्बाराव ज्यांनी हे पर्टिक्युलर जजमेंट दिलं होतं, त्यांनी राजीनामा देऊन राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये अपोजिशन पार्टीकडनं उभे राहिले. त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्याच्यामुळे आणखी एकदा पुन्हा राज्यकर्त्यामध्ये आणि ज्युडिशरीमध्ये ठिणगी पडली. इंदिराजी पंतप्रधान होत्या. त्यानंतर पर्टिक्युलरली पुढे बँक नॅशनलायझेशनचा डिसिजन घेण्यात आला 1969च्या दरम्यान. काँग्रेसमध्ये पहिली उभी फूट 1969ला पडली. मोरारजी देसाई फ्रॅक्शन पर्टिक्युलरली बाजूला झाला, इंदिराजींचा फ्रॅक्शन बाजूला झाला, इंदिराजींचं सरकार अल्पमतात. आपल्याकडे आजही पहिली सुप्रीम कोर्टचं लँडमार्क जजमेंट पक्ष फुटल्यानंतर चिन्ह कुणाचं पार्टी कुणाचं ते इंदिराजींचेच आहे, सादिक अलीचे. पण त्यावेळेस फरक होता, त्यावेळेस अँटी डिफेक्शन लॉ नव्हते. ते 1985 ला आले. त्या काळात राजे महाराजे होते, बँक नॅशनलायझेशन वाले होते, राजे महाराजे होते. 26 जानेवारी 1950 रोजी ज्यावेळेस संविधान आलं त्यावेळेस देशातले पाश्चात्य देशातले काही तत्वज्ञ भारत देश भरून फिरले आणि त्यांना एक प्रश्न पडला होता, ब्रिटिश जाता जाता किती देश स्वातंत्र्य करून गेले हा प्रश्नच होता. कारण ब्रिटिशांनी सांगितलं होतं भारत आणि पाकिस्तान दोन देश स्वातंत्र्य आणि सगळे राजे महाराजे स्वातंत्र्य. ज्या राजे महाराजांना भारतात जायचे त्यांनी भारतात जा, ज्या राजे महाराजांना पाकिस्तानमध्ये जायचे त्यांनी पाकिस्तानमध्ये जा, आणि ज्या राजे महाराजांना स्वतंत्र देश म्हणून राहायचे त्यांनी स्वतंत्र देश म्हणून राहा. आजच्या भारतामध्येच छोटे मोठे 565 राजे रजवाडे आहेत. त्या 565 राजे रजवाड्यांना एकत्र करण्याचं काम पटेल आणि नेहरूंचं होतं. 562 राजे रजवाडे एकत्र आले. 3 राजे रजवाड्यांचा इश्यू शिल्लक होता. जुनागड जो गांधीजींचा प्रांत होता, हैदराबाद आणि जम्मू आणि काश्मीरचा राजा हरिसिंग, त्यांना आपल्याला इतिहास त्याचा माहिती आहे. पण हे राजे महाराजे म्हणायचे की आम्ही आमचं राज्य द्या भारत देशात स्वाधीन करतोय, आम्हाला काय त्याच्या बदल्यात आम्हाला काय मिळेल? आपण त्यांना प्रॉमिस केलं की तुम्ही तुमचं राज्य भारत देशात स्वाधीन करताय, त्याच्या बदल्यात तुम्हाला प्रिव्ही पर्सेस म्हणजे दरवर्षी भारताच्या तिजोरीतनं गंगाजळीतनं तुम्हाला आम्ही पैसे देऊ, आणि त्याचं प्रॉमिस म्हणून आम्ही आर्टिकल 363 संविधानामध्ये घेतलं. हे राजे महाराजे 1969च्या दरम्यान राजकारणात आले. राजकारणात येणं चुकीचं नाही, टायमिंग आणि पक्ष दोन्ही चुकला. आले तर आले, इंदिराजींच्या विरोधात गेले. इतिहास साक्षी आहे, जिथे जिथे पर्टिक्युलरली इंदिराजींचे उमेदवार उभे होते, राजे महाराजे लाखोच्या मताने निवडून आले आणि ह्यांचे सगळे डिपॉझिट जप्त व्हायला लागले. इंदिराजी म्हणे यांना पैसे जादा झाले.
त्यांनी राष्ट्रपतीला सांगितलं, आदेश म्हणे उद्यापासून म्हणे यांची प्रिव्ही पर्सेस बंद, उद्यापासून या राजा महाराजांना येणाऱ्या जाणारे पैसे जे देतो आपण ते बंद. राष्ट्रपतीने एक आदेश काढला, प्रिव्ही पर्सेस is abolished. त्या आदेशाच्या विरुद्ध ही सगळी मंडळी राजे महाराजे सुप्रीम कोर्टामध्ये गेले. That was the case of party Madhavrao Scindia versus Union of India, popularly known as a privy purses case. त्यांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलं की संविधानात आमच्या नावाने आर्टिकल आहे 363. संविधानात आमच्या नावाने आर्टिकल आहे की आम्हाला दरवर्षी भारताच्या गंगाजळीतनं पैसे दिले जावेत. जर संविधान सांगता आम्हाला पैसे द्यायला पाहिजेत, तर एक राष्ट्रपतीचा आदेश आमचे पैसे बंद कसे करू शकतो? संविधानातला आर्टिकल मोठा की राष्ट्रपतीचा आदेश मोठा? सुप्रीम कोर्टमध्ये संविधानातला आर्टिकल मोठं. Supreme Court struck down the President order. Now again second time Supreme Court is on front foot and government is back foot. पुन्हा बँक नॅशनलायझेशन केस झाली. यांच्या बँक्स पण होत्या म्हणजे गव्हर्नमेंट ह्या सगळ्या प्रायव्हेट बँक, जनतेची साधन संपत्ती लोकांच्या हातात कशाला, ठराविक लोकांच्या हातात कशाला? बँक नॅशनलायझेशन केल्या, गव्हर्नमेंटला पॉवर आहे under Article 31, doctrine of eminent domain, power of the Parliament to acquire the property of the public for public purpose after paying compensation. आणि यांनी बँक नॅशनलाइज केल्या आणि त्याच्या बदल्यात कम्पन्सेशन दिलं in the government bonds, government बॉन्डच्या स्वरूपामध्ये. आणि पेएबल कधी तर ते इनकॅश कधी होणार तर payable after 10 years from today. म्हणजे तुम्ही एखाद्याची मोटरसायकल आजच्या किमतीमध्ये विकत घेतायत आणि त्याला सांगितलं तुला आजचे पैसे तुला 10 वर्षांनी मिळणार आहेत without interest, is equal to फुकट घेतली. 10 वर्षांनी त्याची व्हॅल्यू काय राहणार आहे? ही लोक पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेले. That is a bank nationalisation case, popularly known as a privy R.C. Cooper versus Union of India. Supreme Court पुन्हा म्हणलं, संविधानाच्या आर्टिकल 31 खाली तुम्ही पर्टिक्युलरली पॉवर आहे तुम्हाला पॉवर आहे, तुम्ही प्रॉपर्टी अक्वायर करू शकता after paying compensation, and compensation means reasonable compensation. Supreme Court set aside the order. 1969-70 उजाडता उजाडता काँग्रेसमध्ये उभी फूट पडली होती. मोरारजी देसाईचा फ्रॅक्शन बाजूला झाला होता. काँग्रेस ओ, काँग्रेस पी असे दोन पार्ट झाले होते. इंदिराजींचं सरकार अल्पमतात आलं होतं. अल्पमतात सरकार चालवणं त्यांच्या नेचरचाही भाग नव्हता. विधानसभा लोकसभेला आणखी 2-2.5 वर्ष बाकी होते. To the surprise of all, Indiraji dissolved the parliament and called upon the election. इंदिराजींनी parliament dissolve केलं आणि इलेक्शन कॉल केलं आणि इंदिराजींनी लोकांना सांगितलं, मी प्रिव्ही पर्सेस अबॉलिश केले. कशा करता? हे जनतेला पैसा जनतेला वापस देण्याकरता, हे राजा महाराजांना कशाला पाहिजे? मी बँक नॅशनलायझेशन अबॉलिश केले, कशा करता? हे जनतेला पैसा वाटेल म्हणे मी, ठराविक लोकांच्या हातात पैसा कशाला? इंदिराजींनी 1971च्या इलेक्शन मध्ये नारा दिला, गरिबी हटाव. विरोधी पक्षाने नारा दिला होता इंदिरा हटाव. ते म्हटले, हे लोक म्हणतात इंदिरा हटाव, इंदिरा हटाव, मी म्हणते गरिबी हटाव आणि तुम्ही मला पुन्हा निवडून द्या, मी हे बँक नॅशनलायझेशन आणि प्रिव्ही पर्सेस परत बंद करते.
पण 27 फेब्रुवारी 1967ला गव्हर्नमेंटला एक गोष्ट लक्षात आली होती की आपण काही करायला जातोय तर अडचण एकच आहे. आपण काही करायला गेलं की अडचण एकच आहे, सुप्रीम कोर्ट. काही केलं की सुप्रीम कोर्ट येत आहे, this is violation of fundamental right, this is violation of this right, this is struck down, that is struck down. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनी पहिल्यांदा असं ठरवलं, 1967 पर्यंत वाद नव्हता आणि गव्हर्नमेंटने असं ठरवलं की आता इथून पुढे जजेसच सुप्रीम कोर्टाचे असे अपॉइंट करायचे की भविष्यात जर आपण काही केलं तर निकाल विरोधात गेला नाही पाहिजे. Government starting the packing of the courtroom. गव्हर्नमेंटनी court room pack करायला सुरुवात केली. गव्हर्नमेंटनी पर्टिक्युलरली चीफ जस्टिसचा सल्ला इग्नोर करायला सुरुवात केली. Article 124, appointment of judges of the Supreme Court सांगतं, President appoint the judges of the Supreme Court after the consultation with the Chief Justice of India. जुने लोक होते, सुप्रीम कोर्टात एक व्हॅकन्सी झाली तर ते प्रेसिडेंट चीफ जस्टिस ऑफ इंडियाला सांगायचे, हे दोन चार नाव आहेत, याच्यातला चांगला माणूस कोण आहे सांगा, तुम्ही असं नाव सांगा, आम्ही त्याला सुप्रीम कोर्ट जज म्हणून अपॉइंट करून टाकू. इतकी साधी सोपी पद्धत होती, कारण ते चीफ जस्टिस पेक्षा दुसरा माणूस कोणता मोठा की तो सांगू शकतो की एक व्हॅकन्सी आहे तर चार पैकी कोणाला घ्यायची. त्यांच्या फील्डमध्ये ते एक्सपर्ट आहेत. वाद नव्हताच. पण 1967 नंतर गव्हर्नमेंटने सांगितलं ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया सोबतचा सल्ला बंद, आता नाव आम्ही सांगणार आणि तेच फायनल होणार. Government appointed the Judicial Appointment Committee. गव्हर्नमेंटने judicial appointment committee बनवली. H. R. Gokhale from Mumbai, the then Home Minister. H. R. Gokhale त्यावेळेचे home ministers होते, त्यांचे पर्टिक्युलरली लॉ मिनिस्टर्स पण होते काही काळ. Mohan Kumar Mangalam from South and S. S. Ray from Kerala. तीन जणांची कमिटी नेमली आणि त्या तीन जणांना सांगितलं की भारतात आता असे माणसं शोधा ज्यांना आपल्याला सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट जज अपॉइंट करायचं आहे, पण लक्षात ठेवा, एकदा अपॉइंटमेंट केली तर भविष्यात निकाल विरोधात नाही गेला पाहिजे. Government starting the packing of the court. ह्या तीन लोकांच्या कमिटीने लोकांचे पर्सनल व्ह्यू असरटेन करायला सुरुवात केली, जजेस अपॉइंटमेंट करायला सुरुवात केली, कोर्टरूम पॅक करायला सुरुवात केली. गव्हर्नमेंटला माहिती होतं की इथून पुढे जी बॅटल होणार, एक दिवस उजडणार, जी बॅटल ज्युडिशरी सोबत होणार आणि ती फायनल बॅटल असणार, ती बॅटल देशाच्या लोकशाहीचा दिशा बदलून जाईल. त्यामुळे by hook or by crook निकाल विरोधात नाही गेला पाहिजे. ह्या कमिटीने जजेस अपॉइंट करायला सुरुवात केली. योगायोगाने त्यावेळेस जजेसच्या व्हॅकन्सी कमी झाल्या आणि यांच्या लक्षात नाही आलं की संख्या वाढवावी. काही उदाहरणं देईल. पर्टिक्युलरली यांनी जजेस कसे अपॉइंट केले? एक रॉय नावाचे गृहस्थ होते, कलकत्तामध्ये प्रॅक्टिस करायचे, काही काळ सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करायचे. ह्या तिघांनी त्यांना बोलवलं दिल्लीला. एच. आर. गोखले, मोहन कुमार मंगलम आणि एस. एस. रे बसले आणि ह्या तिघांना सांगितलं की तुम्हाला काय वाटतं म्हणे, ते गोलकनाथचं जजमेंट सुप्रीम कोर्टचं बरोबर आहे का चुकीचं आहे? चुकीचं आहे म्हणे, एकदम बेकार जजमेंट.
म्हणे ते बँक नॅशनलायझेशन केलं, तुम्हाला काय वाटतं? म्हणे बरोबर आहे की चुकीचं आहे? म्हणे बँक नॅशनलायझेशन बरोबर आहे म्हणे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने ते निकाल रद्द केला म्हणे, चुकीचं जजमेंट, त्यांना काय कळतं म्हणे. म्हणे प्रिव्ही पर्सेस गव्हर्नमेंटने बंद केलं, तुमचं काय मत आहे? म्हणे एकदम बेस्ट डिसिजन आहे. त्यांना गव्हर्नमेंटचे सगळे डिसिजन पर्टिक्युलरली बेस्ट वाटले आणि सुप्रीम कोर्टाचे सगळे निकाल चुकीचे वाटले. त्यांना सांगितलं, "You are appointed as a Supreme Court judge." लोक चहा चहा पेता पेता सुप्रीम कोर्ट जज झाले. इथं आम्हाला जेएमएफसी व्हायला 2 वर्ष लागते. द्विवेदी नावाचे एक गृहस्थ होते. इंदिराजींच्या कॅबिनेटमध्ये बहुगुणा नावाचे कॅबिनेट मिनिस्टर होते. त्यांच्या पोराला यांची पोरगी दिली होती म्हणून कम्पन्सेट केला आणि त्याला सुप्रीम कोर्ट जज म्हणून घेतला. ते अलाहाबाद हायकोर्टाला जज होते. यांना अलाहाबाद हायकोर्टाचे जज होते. हायकोर्टाने बोलवलं, सगळ्या बारने बोलवलं. म्हणे हायकोर्टात जाते माणूस आपला सुप्रीम कोर्ट जज झालाय, सत्कार करूया. 1971, 70-71ची घटना असेल. बार असोसिएशनच्या सत्काराला उत्तर देताना त्यांनी सांगितलं, मी सुप्रीम कोर्टामध्ये गोलकनाथचं जजमेंट ओव्हररूल करायला चाललोय. हे 71ला सांगून चालले होते. जजमेंट 73ला ओव्हररूल झालं. म्हणजे यांना माहिती होतं यांचं अपॉइंटमेंट कशा करता चाललंय. Government started packing of the court room. आज ना उद्या तो दिवस उजडणार होता. केरळामध्ये केरळ गव्हर्नमेंटने केरळ लँड रिफॉर्म्स ऍक्ट केला. केरळ लँड रिफॉर्म्स ऍक्ट केला आणि ती लँड रिफॉर्म्स ही पर्टिक्युलरली खाली हायकोर्टात कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी चॅलेंज झाली, तो खाली इनव्हॅलिड होत होता, म्हणून संसदेने घटना दुरुस्ती केली आणि तो नाईन्थ शेड्यूल मध्ये टाकला. संविधानाच्या नाईन्थ शेड्यूल मध्ये जर एखादा ऍक्ट टाकला तर तो ऍक्ट आर्टिकल 14 आणि 19चं व्हायलेशन करतो म्हणून चॅलेंज करता येत नाही. म्हणजे तुम्ही एखादा अन्यायकारक कायदा बनवला आणि संविधानाच्या नाईन्थ शेड्यूल मध्ये टाकला तर तो 14 आणि 19चं व्हायलेशन करतो म्हणून चॅलेंज करता येत नाही. पण त्याला एक सोल्युशन आहे. ऍक्ट चॅलेंज करता येत नाही, घटना दुरुस्ती चॅलेंज करायला लागते. 1971च्या इलेक्शन नंतर पुन्हा एकदा फुल मेजॉरिटीने इंदिराजी सत्तेत आल्या, पंतप्रधान झाले. सत्तेत आल्यानंतर त्यांचा पहिला प्रश्न हाच होता की पहिला प्रश्न हाच असणार आहे की आता सांगा कुणाला कुणाला काय काय अडचण होती. त्याने ते सुप्रीम कोर्ट म्हणते आर्टिकल 13 मध्ये आपल्या अधिकारावर बंधन आहेत. Under Article 13, the term law includes both ordinary law and constitutional amendment law. Therefore, Parliament has no power to amend the fundamental rights. आणि 368 हेडिंग तर फक्त procedure to amend the Constitution आहे. इंदिराजी म्हणे घटना दुरुस्ती करायला घ्या. इंदिराजीने 24वी घटना दुरुस्ती केली आणि आर्टिकल 13ला खाली क्लॉज 4 लावला की nothing in this article shall affect any amendment under Article 368. Article 368ला पण खाली आर्टिकल क्लॉज 4.